Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. पैगंबर मोहम्मद बिल आणि मुस्लिम आरक्षणाच्या त्वरित अंमलबजावणी करण्याबाबत वंचित बहुजन आघाडीचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष राजरतन फडतरे, शहर जिल्हाध्यक्ष नानासाहेब कदम, सोलापूर शहराध्यक्ष ॲडव्होकेट हजरत अली बडेखान व अनिस अनिरुद्ध वाघमारे, सोलापूर शहर महासचिव जाहिद शेख, सोलापूर शहर उपाध्यक्ष प्रशांत गोणेवाड, शहर उपाध्यक्ष बंदेनवाज सय्यद, शहर संघटक गौतम थोपटे, शहर प्रसिद्धी प्रमुख श्रीनिवास संगेपान, शहर संघटक संतोष बालशंकर, शहर कार्यकारिणी अमर पवार, शहर संघटक भोगप्पा पुजारी, शाखाध्यक्ष मल्लिकार्जुन नगर बाबू सोनकवडे, शाखा सचिव मल्लिकार्जुन नगर विजयानंद उघडे, ॲडव्होकेट अखिल शाक्य, विक्रांत गायकवाड, सुजाता वाघमारे, दर्शना गायकवाड, बाळासाहेब शिंदे, सिद्धाराम गुदगी हे सर्व कार्यकर्ते जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना उपस्थित होते.
आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्रीमती रेखाताई ठाकूर यांनी आदेश काढला होता की मोहम्मद पैगंबर बिल हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं अंमलात आणलं नाही आणि विधिमंडळ पटलावर ठेवलं नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, जे मुस्लिमांसाठी 5% आरक्षण दिलं होतं, सुप्रीम कोर्टासुद्धा त्याला मान्यता केलेली आहे, पण UP government तर सध्या जी महाविकास आघाडी आहे ते अंमलात आणत नाही. त्यासाठी आणि वक्फ बोर्डाच्या काही समस्या आहेत त्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रात धरणे आंदोलन करण्याचा आमचा विचार होता.
परंतु मेहरबान आपले पोलीस कमिशनर आहेत, त्यांचं आव्हान आम्हाला आलं की तुम्ही धरणे आंदोलन करू नका, मोर्चा करू नका, सध्या शहराची परिस्थिती बिकट आहे आणि 144 कायदा आणि 37(1) हे आम्ही लागू केलेलं आहे. तुम्ही आम्हाला सहकार्य करा, पुढं आंदोलन करा, तुम्हाला करा. त्यासाठी आम्ही काय केलो, आमचे पदाधिकारी सर्व जिल्हाध्यक्ष नानासाहेब कदम असतील आणि उपाध्यक्ष आमचे पश्चिम महाराष्ट्राचे फडतरे साहेब, आमच्या सर्व पदाधिकारी म्हणून आज आम्ही कलेक्टर साहेबांना आमच्या मागण्या मान्य व्हायला पाहिजे म्हणून आज निवेदन दिलेलं आहे.
सर, आपलं नाव?
पक्ष वंचित बहुजन आघाडी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.